Hello guys, good morning. आणखी नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओज आवडत असेल तरी मला लाईक करा आणि कमेंट करा. आता बघा सकाळचे 9 वाजायला आलेले आहेत आणि मी चालले हॉस्पिटलला माझ्या इंजेक्शनचे डोस घ्यायला. तर असंच आता पुढं पुढं बघूयात काय होतं आहे. तर आता मी निघेल थोड्या वेळामध्ये आणि आपण बघू काय होतं आहे. चला. आज मोठ्या ताई येणार आहेत वाटतं तिकडं.
घरीच सकाळी करून मी घरी आलते. तुम्हाला तिथलं मी शूट दाखवू शकले नाही, कारण काही काही हॉस्पिटल्समध्ये शूटिंग अलाउड नसते म्हणून. आणि घरी आल्यानंतर भूक लागलेली, तर मम्मीने मम्मीच्या स्टाईलचे गुलगुले केले होते. टेस्टला खूप छान झालते. तिने रवा मिक्स असे केले होते आणि गूळ पण होता त्यामध्ये. पण मम्मीच्या हातची कुठली पण गोष्ट असू दे, त्याला टेस्ट तर असणारच ना. तसंच मला तिच्या हातचं सगळं आवडतं. बघताय तुम्ही कसे केलेत तिने, तर एवढे म्हणजे असं बघून एवढे टेम्पटिंग वाटत नाही, पण टेस्टला खूप छान होते. मग मी ते खाल्लं. संक्रांतीनिमित्त मी मम्मीकडे गेले होते. जर सपोज तुम्हाला संक्रांतीचा ब्लॉग वगैरे पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, तर मी तुम्हाला पाठवून देईल. सोबतच माझा दवाखाना पण मी तिकडंच करत असते, कारण तिथं आमचे फॅमिली डॉक्टर आहे आणि फॅमिली डॉक्टरला आपल्याबद्दल बऱ्यापैकी माहिती असते. नेक्स्ट डे मी बाहेर फिरायला गेलते. बाहेर फिरून घरी आल्यावरती आमच्या घरच्या
काय पाहिजे काळू?
काळ हे घे.
मांजरींचे वेगळेच नखरे असतात.
काळू
बघा.
हे घे, लवकर घे. काय झालं?
अंगाडी होती थोडा तिथं.
थांब तू, थांब आता.
छोटू, ओ काय पाहिजे?
छोटू नाही, काळू येतो.
छोटू ये इकडे, ये घे, ये ये ये.
काळू कपडे.
बिस्किट आणले बघ तुझ्यासाठी आम्ही.
घर है की चिड़िया घर? काय?
यस, this is the चिडियाघर.
It's my family.
छोटूसाठी काहीच नाही आणलं रे.
त्यासाठी कधी काय आणायचं पण नाही.
अरे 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 अरे, काय छोटू तुला काहीच नाही आणलं
लय झालं, जेवला तो. काय पाहिजे? पाणी पितो? पाणी पाहिजे? चल पाणी दे, चल चलो. काय करू राहिले?
तुला? चिंगरी गेलं ते पण.
ऐ चिंगुरी.
धन्य.
Hi guys, welcome to my vlog.
What's up?
Welcome to my vlog. Hi guys, my name is Chinguri.
I am Shaktimaan, इधर से उधर उड़ी मारी.
मग लय भारी
<laughs> ऊपर से नीचे उड़ी मारी.
नुसतं इधर गिरे.
मग एक खिडकीत गेले, कुठं गायब झाली समजलं पण डायरेक्ट खाली.
मग पडली पडली म्हणलो काय झालं?
चला चला चला.
एवढी एवढी साठी गोरे पण लय करामती खरंच.
Hi guys, I am इधर उधर पड़ी लगी. बाय. बस मग बस. एक बच्चा उड़ गया, वही बच्चा बड़ा हो रहा है, उसकी माँ गई.
मी दिसली का चालली मांग मांग. ते काही मी काही नाही देणार आता तुला.
इथं ना या ड्रॉवर मध्ये त्याचं खायचंय, तर ती बघा कशी करते. देऊ हो. काय पाहिजे? हा हळू तिने घेतला ना बदला.
गेला का
काळूने पहिला मारलं होता, आता चिंगुरीने मारलं.
आव. काय पाहिजे काढू? काढू काय पाहिजे? ऐ काय पाहिजे?
काळूला कोणीच खायला देत नाही.
भूक लागली? काळूची डोळे.
काय
काढू म्हणून मारते तिला, तिले ना देते. टाकलंच नाही. बदकन उलट आले.
त्याचा खाऊन होईपर्यंत हा येतोय इथं.
हे लय स्पीड मध्ये खाते.
ते चावतच राय ग.
टाक. काळू मारत नाही. चुप चुप. संपलं काढू झालं.